कुटुंबीय सोबत काम सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मोठं काम आहे त्यांचं देहावसन झालंय काय ते खरं आहे की जवळपास पन्नास वर्ष आम्ही एकत्र काम करत आहोत तिरुनेर अकोला तालुका एकत्र बंधुभावासारखं वातावरण आहे त्यांची सगळी संस्कृती सर्व एकत्र आम्ही कायम जपतो आणि अशा तालुक्याचा नेतृत्व त्यांनी खूप वर्ष नेतृत्व केलं म्हणजे सभापती म्हणून नेतृत्वाला सुरुवात केल्यानंतर ते पंच्याऐंशी आमदार झालो आणि वसंतदादा पाटलांनंतर शिवाजीरामांनी शिवाजीराव निरंगीकर ते मुख्यमंत्री होत असताना त्यांना राज्यमंत्री पदाची संधी मिळाली त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही अनेक विभाग आदिवासी विभाग तर त्यांनी समर्थपणे सांभाळणार पण अनेक विभागाच्या सुद्धा जबाबदारी खूप समर्थपणे त्यांनी सांभाळली आणि राज्यामध्ये सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन जात असताना एक आदिवासीचा नेता म्हणून सुद्धा लौकिक त्यांना मिळाला मान्यता मिळाली आदिवासींकरता त्यांनी तर खरंच काम केलं आणि नि विशेषतः जर आदिवासी करता कसं काम होऊ शकतं त्याचं उदाहरण पाहायचं झालं तर था अकोले तालुका एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे म्हणून ते केवळ आदिवासीचे नाही तर त्यांनी सर्व समाजांना बरोबर घेऊन जाण्याची अशी त्यांची एक होती ज्या पद्धतीने त्यांनी राजकारण केलं नगर जिल्ह्यामध्ये त्यांचा काम तर आहेच परंतु अकोला तालुक्याची बांधणी जी आहे विकासाची बांधणी त्यामध्ये पाण्याकरता केलेल्या चळवळी त्या आम्ही एकत्रच केल्या सांगितलं अकोला तालुक्याने यशस्वी आम्ही केल्या पाण्याचं फेरवाटप करून घेण्याची चळवळ सुद्धा आम्ही एकत्र पद्धतीनेच केली ती यशस्वी केली आणि ह्या तालुक्यामध्ये तर सिंचनाचा एवढं चांगल्या पद्धतीनं जाळं त्यांनी लिहिलं की पावसाळ्यात पाऊस असायचा परंतु नंतर उन्हाळा मात्र कठीण असायचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सगळी काही बदल त्यांनी घडून आणला त्यांचा उल्लेख मात्र कायम राहील तो निळवंड्याच्या कामाच्या रूपानं निळवंड्याचं काम आम्ही एकत्र फक्तीनच कारण संगम इथे अकोल्या तालुक्यात धरण होत आहे परंतु ते संगमनेर तालुक्याला मोठ्या प्रमाणावर याशिवाय राहत्याला मिळतोय सिन्नरला पाणी राहुरी तालुक्याला पाणी मिळतंय अशी चार पाच तालुक्यांना आणि दुष्काळी पाक्याला पाणी देणारा हा प्रकल्प त्यांच्या पुढाकारानं सहभागाने त्यांचं मोठं योगदान त्यामध्ये राहिलं त्याच्यातून विशेषतः मी उल्लेख करी की प्रकल्पग्रस्तांच पुनर्वसन करून एखादा प्रकल्प पूर्ण करणं ही घटना खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक आणि एक मार्गदर्शक अशी घटना आहे आधी पुनर्वसन नंतर धरण आपण म्हणतो परंतु पुनर्वसन करून धरण केलं असं उदाहरण मिळत नाही त्यांच्या पुढाकारानं आणि आम्ही एकत्रपत केला कारण शेवटी जागा दाखवली तरी प्रकल्प असताना तिथपर्यंत नेऊन पोहोचव